बांधवांनो, गेल्या 2-2.5 वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये जो ओबीसी समाज आणि आपलं नेतृत्व कशा पद्धतीने भोगतोय तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय. त्यातले त्यात लक्ष्मण हाके सर यांच्यावरती आतापर्यंत 8 ते 9 हल्ले झालेत. एवढाच नाही तर ते हल्ले पार त्यांच्या लेकरा बाळापर्यंत गेलेत. तरी देखील तुम्ही आम्ही सर्वजण अत्यंत संयमाने आणि शांततेने आणि ज्या संविधानानं आपल्याला अधिकार दिले त्या याने आपण लढतोय. खरं म्हणजे तुमची आमची सर्वांची जिम्मेदारी आहे. आपल्या लेकरा बाळाच्या ताटातलं कोणी घेत असल तर आता शांत बसून चालणार नाही. आपल्याला वाटन बळीराम तात्या पाहतील, बाळासाहेबजी सानप पाहतील, हाकेसर पाहतील, पण नाही. आपल्या लेकरा बाळाच्या ताटातलं जर कोणी हिसकून घेत असाल तर तुमची आमची देखील काही जिम्मेदारी आहे. आणि ज्या खरं म्हणजे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एका बाजूला सांगतायत की आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलंय, देतोय. सर सानप साहेब, आपल्याला आता विचार करावा लागेल. येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, आपण सुद्धा कमळ, घड्याळ, बाण ह्या चिन्हाला धक्का न लावता मतदान करायला पाहिजे. मला असं वाटतंय तेव्हा ते कुठेतरी ठेप्याला येतील. या ठिकाणी बरेच वक्ते, जाता जाता एवढंच सांगाल, मला जर कुणी विचारलं देव कसा असतो तर मी सांगेल, मी देव कधी पाहिलेला नाही आणि देव मला माहीत नाही, परंतु अभिमानानं स्वाभिमानानं सांगाल देव हा लक्ष्मण हाकेसरासारखा असतो. कारण आपल्या या 18 पगड जातीसाठी सातत्यानं एवढे जीव घेणे हल्ले असताना देखील सातत्याने लढतायत. आणि महाराष्ट्राच्या सरकारला आणि मुख्यमंत्र्यालाही सांगू इच्छितो, अरे घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, आणि ओबीसी समाजाचा विचार केल्याशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.